हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. खरं तर pinga ga pori pinga या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत ज्या दंगा घालतात त्या सगळ्या मुली आहेत. कशा आहात?
मस्त.
खरं तर त्या खाण्यात व्यस्त आहेत असं बोलायला हरकत नाही.
हो हो.
वा, इयर एंडिंग आहे आणि इयर एंडिंग म्हटल्यावर छोटीशी एक आपली पार्टी झालीच पाहिजे.
येस.
सो जास्त मोठं काय,
मला ना तू खूप आवडतेस, कारण मागच्या वेळेला ती अशोक वडापाव घेऊन आली आमच्यासाठी, त्यावेळेला ती भेळ घेऊन आली, त्यामुळे तिला मी म्हणाले की तू रोज येत जा आमच्यासाठी, रोज आम्ही तुला काहीतरी गॉसिप देत जाऊ, पण तू येत जा.
भेळ चालणार आहे, चालणार आहे.
ओके, नेक्स्ट टाइम काय आणायचं?
<laughs>
Butter chicken. आता खूप मोठ्या डिशेस करू आपण.
हा, बटर चिकन.
आज कुछ तुफानी करते.
हा,
आणि एक काहीतरी व्हेज माझ्यासाठी.
आई ग.
ओके,
एक मिरची चालेल सगळ्यांना.
हो.
हो.
तर आता त्या सगळ्या मिळून भेळ बनवतायत. सो कोण कोण काय काय मदत करतंय आणि कोण खाण्यात व्यस्त आहे हे सगळं तुम्ही बघताय. सो मी विचारते की तुमचे काही फसलेले पदार्थ आहेत?
हे बघ, बनवणारे खूप असतील पण खाणारे पण हवे ना.
हो.
आणि इथे क्लिअर क्लिअर कळतंय
म्हणूनच आम्ही बनवतो.
हो,
कळलं?
कोण गुणी मुली काम करू शकतात ते तिकडे दिसतंय.
बोलली. हा,
ओके,
आणि एक तो बेंच असतो जो हे
आम्ही सेट केलाय.
Last bench.
तुम्हाला कळतंय का मला वल्लरीसाठी किती कष्ट घ्यावे लागतात
लास्ट बेंच.
हो,
हे तुम्हाला कळतंय का जरा?
झालं, चला बोलू आपण.
आमचं हे टाइमपास करेपर्यंत त्या पोरींनी दोन्ही हे कापले, आता ते करतायत.
पण हे करून झालं सगळं, करतायत छान.
बरं, ऑन अ सिरियस नोट, ह्या दोघी अतिशय ब्रिलियंट कुक आहेत,
बस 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 बस.
वा.
हो, खूप बोलते.
हा, ते त्याच्यात
सुंदर जेवण बनवतात. त्यांनी काही आणलं तर ते टेस्ट, पोट पूर्ण भरलं असेल तरी आम्ही टेस्ट करू.
हो हो हो.
पण आम्ही मालिकेत पण बघतो की तुम्ही चिकन बनवत होत्या सगळ्या जणी एकत्र, असा एक सीन होता. सो असं कोणी बनवून आणतं स्पेशल किंवा कधी तुम्ही कोणाच्या घरी नाईट आउट करून तसे प्लॅन्स केले?
नाही, अजून नाईट आउट नाही झालं आमचं.
तेवढा वेळच नाही मिळाला कारण रेग्युलर शूटच होतं.
हो हो
पण हा, जे जे हिच्या आता हिने पण एकदा चिकन केलं पण ते
हो
बाई काय कमाल होतं, मस्त चिकन बनवलेलं.
आणलं आणि खूप सुंदर होतं. त्या जे काय बनवतात ते आणतात आणि ते
लिंबू नंतर प्रेशर नरम होईल.
हो. आणि आम्ही एक्सपेरिमेंट करून लॅब मधल्या उंदरांवर कसं प्रयोग करायचं तसं घेऊन येतो.
खूप मस्त. म्हणजे आम्ही लॅबमध्ये उंदीर आहोत.
हो, कारण मी काय फार बनवतच नाही, मला जमतं तेवढं मी आणते.
काय काय ऐकू येत आहे? आम्ही कामात व्यस्त आहोत आणि लॅबमध्ये उंदीर वगैरे काय बोलते?
म्हणजे आम्ही लॅब मधले उंदीर, हा नॉर्मल उंदीर चालले असते.
हो, नाही, लॅब म्हणले म्हणले
येस येस, हेच हवं होतं मला. एक तरी फंबल पडायला पाहिजे होतं.
लॅब मधले उंदीर.
पण असं खऱ्या आयुष्यात तुम्ही जेव्हा जेवण बनवता तेव्हा फसलेला पहिला पहिला पदार्थ कोणता आहे?
लिंबू सरबत.
लिंबू सरबत काय फसलीस तू?
त्याच्यात फसले होते मी, कारण मी तो शो करायचे माहितीये, ते आपल्या लहानपणी टीव्ही शो यायचे कुकिंगचे, की आता आपण हे टाकूया, मग आता आपण ते टाकणार आहोत, असं ते एक त्यांचा टोन असा टिपिकल. तर मी ते बनवायला काय बनवू काय बनवू असं चौथीत तिसरीत वगैरे होते मी.
तसं केलंस?
आता आपण लिंबू सरबत बनवावे वगैरे असं करून मग मी ते एक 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 घेतलं आणि मी वाट लावली त्या लिंबू सरबताची. म्हणजे सगळंच त्याच्यात एवढं जास्त झालं होतं पाणी सोडून <laughs> की कोणीच नाही प्यायलं.
पाणी सोडून.
मला कुकिंग अजिबात आवडत नाही, मला येत पण नाही, पण मला खायला खूप आवडतं.
हो.
माझ्या आईला बरं नव्हतं एक खूप पूर्वी, आणि मी म्हटलं की भात आईला विचारून लावलाय, डाळ पण लावूया त्याच ह्याच्यात. आणि काय फोडणीला तर त्या ज्या कामवाल्या काकू येत आहेत भांडी घासायला त्यांना सांगू करूया द्या म्हणून करून. तर मी डाळ आणि भात कसा तरी लावला, तो काय कुकरमध्ये काय लावायला काय लागतं, पण तरीही तो खराबच झाला होता, त्यातही मी चुकलेच होते. पण ती डाळ आल्यानंतर म्हटलं त्या ज्या भांडी घासत होत्या त्यांना म्हटलं तुम्ही ह्याला फोडणी घालून द्या ना, तर माझ्या हातावर उडतं ते, मला नाही बरोबर नाही वाटत ते प्रोसेस फोडणीची, तुम्ही करून द्या. तर म्हणते हो हो करून देते करून देते. अय्या तू पुरणपोळी करतेस? म्हटलं नाही. का पुरणपोळी कशाला करेन? आई मग तू डाळ घातली असती. म्हटलं नाही वरण नाही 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 ती पुरणाची डाळ आहे. ते इतका चुकले मी.
ओ my God.
काय आणलंय? वाव, अजून पण काय आणलंय?
काय आणलंय? काहीतरी आणलंय अजून.
विदिशा, विदिशा.
विदिशा मस्कर जाग्या झालेल्या आहेत.
चकना आयटम आला की आम्ही लागलो.
हे नको टाकू. बस झालं, बस.
हा चालू द्या चालू द्या.
हे नको, नको.
का
एक टाकलं.
मग टाक ना यार जास्त काय तुझं?
ते टाक ना यार, जाण्याची टाकून आवडतात.
टाक गं. चटपटीत नाही येत ते. हे चटपटीत. सॉरी, it's okay.
हे बघ, सॉरी बोलली, सॉरी बोलली.
आणि चुकलं तर तिचं हो तिकडून पडलं, तीच बिचारी सॉरी म्हणते.
बघ ना, चुकला तिचं, पण सॉरी म्हणून it's okay, पण तीच म्हणाली.
नाही, ते टाक.
हे बघ चना जोर आहे.
बस झालं, टाकलं.
नाही, ती शेव टाक यार, ते वटाण टाक ना.
कुठे ती टाकली? ए वाटे हे प्लीज एक
आपण बसून फक्त ते वाटाणे टाक ना, ते टाक ना,
गरज आहे ना आता हे टाकलं.
हो,
नको, थोडस लागेल कारण का हे टाकलंय ना.
अगदी थोडस,
थांब एक सेकंड.
काय टाकतेस?
अगदी म्हणजे बघ,
हे प्राजक्ता परबांची ही सिक्रेट रेसिपी आहे, सिक्रेट रेसिपी.
ए अजून आहे आपल्याकडे, हे बघ
मग टाक ना शेव.
शेव टाक.
शेव टाक,
शेव टाक, शेव टाक.
हो, शेव टाक.
शेव टाक.
ते असे
शेव टाक शेव टाक.
आपण ऑर्डर सोडतो अजूनही. विदिशाला कष्ट झाले उठायचे, पण आम्ही दोघी मांडी बिंडी घालून बसलोय चमचा धरून की आता आमच्या वाट्याला येईल ती भेळ.
हा बस बस बस.
चोचलेत ना आमचे.
हा
मी बोलू ना, सागर संगीत मला दिसतं ना काय होतंय की मग मला इंटरेस्ट येतो.
बस आता
चला चला, भेळ झालेली, आता
नाही, त्याला कलर मारतात.
हो का?
खाऊया आपण.
Within 5 to 7 minutes.
Okay. पण आता ज्यांनी भेळ बनवली आहे त्यांनाच विचारते की तुम्ही पहिल्यांदा कोणता पदार्थ बनवलेला आणि फसलेला?
फसलेला.
फसलेला म्हणजे मला भेळेची खूप छान आठवण सांगायला आवडेल.
I doubt यांच्याकडून काय फसलं असेल.
नाही, असं काही नाही.
हे घे.
कभी तो अरे आम्हाला पण द्या थोडीशी प्लेटमध्ये.
नाही नाही, किस्से सांगा ना.
नाही, पातेला घ्या तुम्ही, थोडीशी प्लेटमध्ये आम्हाला पण द्या.
हा, तुम्ही किस्से सांगा. हे घे. या, चल किस्से सांग तुम्ही.
ते तुम्ही दोघींनी
थोडीशी दिली.
थोडीशी दिली ती, थोडीशी म्हणाली म्हणून थोडीशी दिली.
घ्या, ते तुम्ही दोघींनी घ्या, हे आम्ही तिघी घेतो.
हो.
मला भेळेचा किस्सा माझा खूप आहे. मी आणि माझा भाऊ, माझा मोठा भाऊ आणि मी संध्याकाळी मी 5 वाजता शाळेत नाही यायचं, तो 5:30 वाजता यायचा आणि आई 6-6:30 पर्यंत घरी नसायची.
5
कमाल झाले, कमाल.
कडक.
तर आम्ही ना ओली भेळ घरी करायचो. आमच्या दृष्टीने ओली भेळ म्हणजे काय, कांदा चिरायचा, टोमॅटो चिरायचा, लिंबू बिंबू, हे आता आपण असं जसं केलं तसं. आणि नंतर आम्हाला असं वाटायचं की ओली भेळेत कोळ वगैरे असतो हे माहित नव्हतं आम्हाला. आम्ही पाणी घालायचो त्याच्यात आणि आम्ही मनापासून खायचो, मी आणि शुभंकर ती भेळ.
हो,
तर तो मला वाटतं पहिला आयटम आहे जो मी असा चुकले नाही, त्याची मजा वेगळी, मी करून खायला घालीन एकदा पाण्याची ओली भेळ छान लागते.
चुकले. पाण्यात.
पण मला एक लॉजिक कधीच कळलं नाही आयुष्यात. ओली भेळ खाल्ली तरी चालते, पण भेळीवर, सुक्या भेळीवर पाणी पिऊ नको असं मला आई म्हणायची. कळतंय का? ओली भेळ ना, काय माहिती काय होतं,
फुगत असेल, फुगत असेल आतमध्ये.
फुगत असेल.
पण ओली भेळ म्हणजे ती ओलीच असते ना.
लॉजिक करेक्ट आहे, पण
चांगली आले.
मग काय असेल?
फसलेला पदार्थ असा मला नाही आठवत.
तुम्हाला हवंय का?
तुम्ही पण खा.
नंतर तुला काय आठवत आहे?
मे बी दिसायला फसला असेल, पण टेस्टला चांगलं झालंय. मला नाही आठवत आहे असं काही फसलंय म्हणून.
फसवण्यासाठी मी काही बनवलंच नाही.
हे चांगलं आहे.
मी फसवत नाही ना कोणाला, मला फसवायला नाही आवडत म्हणून आपण बनवतच नाही.
मला जेव्हा आता काही करावं लागतं तेव्हा मी उकडलेली रताळी करते, तेव्हा मी काकडी कापते.
हे चांगले आहेत.
पण पहिला एक्सपेरिमेंट कोणावर करता जेव्हा एखादा पदार्थ?
मी माझ्या बहिणीवरती, माझी बहीण माझ्यावरती.
माझे बाबा खूप सेफ प्लेस आहेत. किती काही घाणेरडं केलं तरी म्हणतात नाही चांगलं चांगलं आहे चांगलं आहे, बिचारे आहेत ते.
बसूया का बिचारे.
खरंच खरंच माझे बाबा, इवन I पण, माझा भाऊ जरा लगेच तोंड करून दाखवतो.
छान झालं.
पण माझ्या बहिणीला काय काय एक्सपेरिमेंट करून बनवायला खूप आवडतो. ती चांगली शेफ आहे, पण तिच्या तिच्या लेखी ती चांगली शेफ आहे.
मीठपेक्षा कैरी.
इथे असे 3 वेगळे झाले, 2 वेगळे झाले, त्यांचं तर काय काय चालू आहे की काय कमी?
कैरी हवी होती त्यात.
त्या क्रिएटर आहेत ना, त्यामुळे त्या आता वेगळ्या हायवर आहेत.
कैरी
त्यांना वेगळं टेन्शन आहे.
टेन्शन बिन्शन आपण घेऊ नका.
पण thank you so much तुमच्यासाठी, मजा आली.
खरंच thank you.
तुम्ही पण खाऊन बघा प्लीज थोडी.
हो, हिचे Interview प्रत्येक वेळेला हवेत मला.
हो, नक्की
आणि प्रत्येक वेळेला तू काहीतरी खायला घेऊन यायचं.
काहीतरी घेऊन येणार.
नक्कीच.
ITSMAJJA.
ITSMAJJA. हो, खरं ITSMAJJA.
This is मज्जा,
हो,
मजा आता.
आता मजा.
सो झटपट भेळ आम्ही आता सेटवरती बनवली आहे. प्राजक्तानी कांदा चिरला, मिरची चिरली, कोथिंबीर चिरली, मी पटकन टोमॅटो चिरला आणि त्यात थोडंसं चाट मसाला आणि मीठ आणि लिंबू पिळून छान भेळ तयार केलेली आहे. आणि आता ती कशी झाली आहे ते आपण खाणाऱ्या पब्लिकला विचारूया.
उत्तम. यांच्या हातालाच चव आहे. यांनी काहीही केलं तरी ह्या चांगल्याच बनवतील.
हो.
त्या खरंच खूप छान. आणि हिचं तर प्रॉपर किचन होतं, क्लाउड किचन, त्यामुळे तिला कुकिंग आवडतं, तिला कुकिंग जमतं, जमतं म्हणजे भारीच जमतं. त्यामुळे हेही खूप मस्त झालंय. आणि प्राजक्ता पण
कमालच बनवतोय.
कमालच बनवते. ती सकाळी 6:30 वाजता पण फोडणी तर मीच टाकणार अशी करून स्वतःचा डबा स्वतःच्या घरच्या डिशेस बनवते. त्यामुळे त्यांचं
मला वाटतं ह्यांनी पाणी कोल्ड्रिंक आपल्याला, सॉरी, पाणी आपल्याला कोल्ड्रिंक म्हणून दिलं आणि काहीतरी सांगितलं की मी ह्याच्यात हे टाकलंय, तरी त्याला चव येईल.
मी बनवलंय.
मला असं वाटतं की हा हो आपण पिऊ हे खरं मानून.
खरं खरं.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.